नमस्कार. काय नाही, CCTV घेऊन येतो. काय नाही, CCTV घ्यायला चालतो. हे CCTV, हे काय पेन ड्राईव्ह चालला ना. साहेब आहे का? नमस्कार हो. हे पेन ड्राईव्ह, हे पत्र, साहेबांचे एक पोच, दारिद्र्य रेषेचा दाखला फुकट पण द्यावा लागत. आता त्या दिवशी साहेब काय म्हणे, देतो देतो, बोलवलं नाही. आज सगळं आणलं. आज तुम्हाला कसं द्यायचं CCTV footage द्या फक्त. आज तारीख काय, अर्धावर तारीख टाकायची राहिली बरं, टाकून देतो. सर, किती तारीख आहे हो आज? 17. 17 जानेवारी, फेब्रुवारी, 17 मार्च ना, एप्रिल, एप्रिल 2025. याच्यावर तारीख 17 एप्रिल 2025. दारिद्र्य दाखला बी जोडला आहे, पेन ड्राईव्ह पण आहे. देतील काढून. एक पोच देऊन द्या ना मला.
हा दादा, हे फोटो आहे त्याचा. तू कोण आहे त्याचा?
मामा.
मामा आहे का? सक्का मामा?
हा.
तुझं वय किती आहे?
मला काय ध्यान नाही.
किती आहे वय? आधार कार्ड आहे का तुझं?
आधार कार्ड तर फोटो होता माझा.
नाही आहे, पण किती वय असेल? निको का तर वय होईल आहे का मोबाईलमध्ये आधार कार्ड? दाखव.
त्याचं आधार कार्ड आहे का?
त्याच्या नाही आहे.
नाही, त्याचं नाही. नमस्कार दादाश्री.
नमस्कार. काय म्हणता?
हे काय?
नमस्कार हो मोर दादा.
नमस्कार. काय म्हणता? काय झालं?
काय नाही, यांचा एक माणूस लेबर आहे, तो एक्सपायर झाला.
कुठं?
ते मुलगा तिकडे कामाला होते. त्यांचं PM करून घेऊ ना, तो अडचण होते आपल्याला.
हो, ठीक आहे.
1/1/2001 म्हटल्यावर दादा भाई याचं वय बसलं ना.
मागच्या वेळेस किती आपण आलो, एक महिना तरी साहेबांनी बोलवलं नाही. मग म्हटलं आज अर्ज देऊन टाकू, पेन ड्राईव्ह जमा करून देऊ, घेऊन जाऊ. चला, येऊ का?
कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना तुमचा.
हा, 7798.
37 20 76. चालेल, ओके, thank you. Kandalkar दादा आले का? त्यांनी बी बोलवलं होतं. काय काम? हो, चालेल चालेल. काय कोण नाही. Police station Nandgaon.